लाला भाऊ खरंच तू लय महान आहे, तू लय महान आहे. तू मले भेटला म्हणून मले ह्या वर्षी राखी बांधाचं सौभाग्य भेटलं, नाही तर एक मनात तर दुःख होतं भाऊ लाला भाऊ का ह्या वर्षी बा मला राखी बांधायला नाही भेटली मा भावायले. हम्म पण एक सुख आनंद जास्त होता का मला नातू झाला, त्या आनंदाच्या भरात मी हे दुःख भुलून गेले. पण तू आला लाला भाऊ तर माझे दुःख बी जाणवलं मले आणि मला आनंद बी झाला.
काहून कशी बोलतो शांताबाई? तीन वर्ष झाले, तीन वर्षापासून तू मला राखी बांधून राहिली, मग हेच वर्ष काहून मी बिना राखीचा राहू? मी मला दुसरी कोणती बहीण आहे का तुझ्याशिवाय? आता एक वेळा शांताबाई, एक वेळा तू ना आता मला भाऊ मानला, मला राखी बांधली, जिंदगीभर विसरायचं नाही. हा माया कधी येणं नाही झालं तर तू येवाचं, तू तर येतच म्हणा राखीले, आणि तू कधी येणं नाही झालं ना तर मी नक्की येईन आणि तुझ्या घरापर्यंत राखी बांधून जाईन.
हो लाला भाऊ बरोबर आहे तू लाला भाऊ. तीन वर्ष झाले त्या टरबुजाच्या दुकानात झाली आपली ओळखी नाही, तेव्हापासून तर तीन वर्ष झाले मी राखी खंड खंड नाही पडला आपल्या राखीमध्ये, पण ह्या वर्षी मा येणं खंड पडत होता. पण तू ना लाला भाऊ तू लय महान आहे म्हणतो मी ते खरंच आहे, तू ना खंड नाही पडू दिला आपल्या बहीण भावाच्या नात्यामध्ये. हा खंड नाही पडू दिला तू ना, तू कलाई तू मन तुझ्या मनगट सुन नाही राहू दिलं तू ना, आलास तू.
बाई मी वाटच पाहत होतो शांताबाई, राखीच्या दुकानात मी वाटच पाहत होतो तू येशील राख्या घेवाले, कांताबाई येईन राख्या घेवाले, तू आलीच नाही. गावातल्या आल्या मग दोन बाया तेले विचारलो मग मी, शांताबाई काहून नाही आली, तर मग काय सांगू लागल्या का नातू झाला. तसाच बा दुकान बंद केलो आणि घरी गेलो, इले म्हटलं चाल शांताबाईच्या घरी नातू आला.
चला ठीक आहे ननदबाई, भुलाचं नाही कधी. आमचं नाही येणं झालं तर तुम्हाला येवाचं, तुमचं नाही येणं झालं तर आम्ही नक्की येऊ. हं चला चला. कुठं चाला वहिनी आता, कुठं चाला म्हणता? आता आमच्या गावाले, आता गावाले तर जावाच लागन का नाही, गावाले जातो म्हणतो आता. नाही हो चालता ना का राहता?
चालतो ना, राखी बांधायला आलो आपण, झाली राखी बांधून, राखीचं मान राहते, भेट बी झाली बहिणी संग, झालं मग काय आता काय राहिलं आता?
नाही नाही असं नाही चालणार, राहा राहा एक रातभर राहा, उद्या सकाळी जा जा. समजून घ्या ना ननदबाई, नाही राहत आता, समजून घ्या. हं आणि लागन तर बारशाले येईन का नाही? बारशाले काय सव्वा महिन्यावर करता बारसा का बारा दिवसावर करता आता? आता सव्वा महिन्यावरच करा, सव्वा महिन्यावर लेकरू बी जरासं हुशार होऊन जाते आणि याची माय बी टणक होऊन जाते. सव्वा महिन्यावर करा शांताबाई. हो सव्वा महिन्यावरच करा, ते बारा दिवसावर नाही बरं वाटत, सव्वा महिन्यावर करा बारसं. असं करू का, सव्वा महिन्यावरच करू काय? ठीक आहे मग, सव्वा महिना झाला का मग ठेवतो बारसं. हो सव्वा महिन्यावर चांगलं नाही का हो?
हो सव्वा महिन्यावर बरं राहते शांताबाई, सव्वा महिन्यावरच कर बारसं. बारा दिवसावर लेकराले काय नजर नाही राहत काही नाही, त्याची आई बी काय, सव्वा महिन्यावरच कर, आम्ही येऊ आम्ही.
हो शांताबाई, आता जरी चाललो आम्ही राखी बांधून, पण आम्ही बारशाला आदल्या दिवशीच येऊ, आदल्या दिवशी रातच्या नाही येऊ आणि मस्त बारसं गिरसं झालं का त्या रात्री राहू आणि तिसऱ्या दिवशी जाऊ आम्ही. राहू चांगलं तीन चार दिवस बारशाला आलो म्हणजे.
आता राहणं नाही जमत ना शांताबाई, आता आता धंद्या पाण्याचे दिवस आहे, आता हेच तर हेच तर तीन चार महिने राहते आमच्या कमाईचे. आता जन्माष्टमी आहे, आता जन्माष्टमीचं दुकान लावा लागेल ना मला, आतापासूनच तयारी सुरू करावं लागते ना त्याच्यासाठी.
अरे हो हो लाला भाऊ, तुम्ही तर प्रत्येक सणाचे दुकान लावता, बरोबर आहे. आता याचं लावा ना दुकान मग गणपतीचं नाही?
हो मग गणपतीचं आता दिवाळीपर्यंत चालूच आहे ते. हे झालं का ते ते हे चार पाच महिनेच आमच्या धंदेवाल्याचे कमाईचे राहते, कुठं राहूच शकत नाही आम्ही शांताबाई.
बरोबर आहे लाला भाऊ. मग थांब ना लाला भाऊ, मी चहा घे मानतो, मग जा. नाही नाही शांताबाई, चहा घे नाही बापा. अहं, चहा घे नको मांडा, काही नको. पाणी दिलं पाणी पेलं खूप झालं, राहू द्या ना. काय त्रास घेता तुम्हाला, काय कमी काम होत असेल काय? डिलिव्हरी घरात लय कामं निघते. हम्म काम काम काय, लहानपणापासून आता मरेपर्यंत काम काम. आप कोणी आल्या गेल्या ते का कामाचा घरानं लावून बसा लागते का? करा लागते. बस आम्ही चहा मानतो.
मान मग शांताबाई, मान चहा मान, तू इच्छा पुरी कर, मान चहा मस्त.
हो ना, चहा नाही पित. अमाय कांता, हे बॅग गीत कायले काढली वा? आई चाल दे मला बसून दे, चालली मी, जातो मी गावाले मायावाला, दे बसून मला गाडीत चाल. अमाय काऊन काय झालं वा कांता? कोणी बोललं का तुले? हे बोलली का शोभा बोलली का सांग मले. आता तिची काढतो मी. मले बोलते तर बोलते, मी ऐकतो, तुले बोललेलं मला चालणार नाही. सांगते बोलली कशान तुले बोललं? काय झालं तुले? हा तू तर उद्या जाईन म्हणे, मग आताच काऊन आता आताच्या आतात बॅग काढली आणि चाल दे म्हणे बसून चालली मी गावाले, काऊन? नाही ना आई, कोणी नाही बोललं मला, कोण बोलणार आहे? दादा वहिनी कायले बोलतील मला? मी पाहून पण आली ना, मला बोलतील का ते? मग काऊन जातो जातो करून राहिली तू? उद्या जाजो ना. आई जाऊ दे ना आता, काय राहू आता. तू त्या जवळचा फोन आला होता, त्या जवळचा फोन आला होता, ते म्हणे मला सकाळी दगदग होते म्हणे, भाकर करा लागते आणि कामाला जावं लागते म्हणे, दगदग होते म्हणे, येऊन जाय म्हणे पटकन. तर म्हणून आई चालली जातो. त्याचा वाखा करून काय मी इथं मजा करू, आई तर खाऊ. हा चालली जातो ना. तू येतेस ना मग अजून आता बारशाला येतस ना तू शांताबाईच्या घरी, तर भेट होतेस ना मग आपली. आता चाल ना, दे मला गाडीत बसून चालली जातो मी. वाखा होते त्या जवळचा. हम्म असं काय जवळचा वाखा झाला काय आता? अं, बरं मग शांतुला तर भेटून जा, तिले शोभाला भेटून जा. ते कशी राहावं आपण चांगलंच राहावं नाही का? हा एक ना एक दिवस सुधरणच. तिले ताईले भेटून जाय ना मग, नाही तर म्हणतीन का चालली गेली. आली मी घरूनच आली, तिकडेच तर होती मी बसली. आली मी दादाले वहिनीले भेटूनच आली मी. अं, मग सांगली का चालली म्हणून? नाही चालली हे नाही चांगलं गड्या. मग त्याले काय वाटत असन का बा तू हाय इकडे आणि मग शांतुला येईन इकडे तर मग काय म्हणून गेली काय कांता म्हणून, मला सांगलंही नाही म्हणून. जा जराशी सांगून दे त्याले, चालली म्हणा मी. हो ठीक आहे, मी देतो सांगून दादाले, हाय का नाही आहे घरी, घरीच होता मी इकडे आली तेव्हा. पाहतो मी देतो सांगून चालली म्हणून. तू थांब, तू नको जाजू कुठं, मला बसून दे गाडीत. हो हो मी नाही जात कुठं, इथंच हवा आता, देतो तुला गाडीत बसून, जा सांगून ये पहिले त्याला. अमाय दादा मी येतच होती, मी पाहून घे, मी तिकडेच येत होती, त्याच घराकडे येत होती आता.
हो हे घे कांता, साडी घे.
दादा साडी तू कधी गेला होता साडी आणाले आणि काय आणला? मी म्हटलं होतं ना नाही म्हणून. मी इकडे आली तू घरीच तर होता.
तू जशी इकडे आली ना तसाच मी घराबाहेर पडलो आणि बाद जाऊन ना भरकन गेलो गाडीनं घेऊन आलो साडी. घे पकड, पाय तुला पसंत आली का नाही तर चाल बदलून घेऊ.
दादा काय आलं तरी नाही म्हटलं होतं तरी बी तरी साडी आणलं तू ना, राहू देता ना.
असं कसं तू नाही म्हणशील तर का मी राहू देईन काय? तू तर नाहीच म्हणशील, मग काय उपाशी ठेवून का मी तुले? नाही नाही, मी साडी दिल्याशिवाय तुला पाठवणार नाही, घेतल्याशिवाय. दहरलं रक्षाबंधनले साडी तुला घेतो मी. ह्या वर्षी काहून मी बिना साडी घेतल्या आणि पाठवू तुले? नाही नाही, मला नाही पटत होतं, गेलो पटकन घेऊन आलो. घे धर,
दे.
पाय पसंत आली नाही तर चाल अजून बदलून देऊ.
नाही दादा बदलावाची गरजच नाही. असं काय साडी आणायला गेले होते काय? सांगू नाही नाही गेले, मी बोंबलूनच राहिले कुठं चालले हो कुठं चालले हो. हे इकडे आली आणि हे तिकडे साडी आणायला गेले काय? तर दाखवतो घरी चला. दादा तुला कसं माहित मापाशी ह्या कलर नाही म्हणून? बरोबर साडी आणली दादा तुला. हे कलर नाही आहे मापाशी, बाकी सर्व कलरचे साड्या आहे. तुला माहित होतं का दादा की ह्या कलर मापाशी आहे नाही म्हणून हेच साडी घेवा म्हणून?
नाही नाही, मला कसं माहित राहीन ना तुझ्यापाशी कोणता कलर नाही कोणता आहे, मला कसं माहित राहीन? एवढं ध्यान ठेवते का कोणी? आता मा पसंतची साडी होय, मला वाटलं की तुला बी पसंत पडन म्हणून मी घेतलो.
खरंच दादा तुही पसंत ना माही पसंत एकच आहे. मग मला लय आवडली पण साडी, अशी साडी तर मी अशी पाहत होती दादा, खूप ढूंढत होती, दिस भेटेच नाही मला.
हम्म, शेवटी आपण होय बहीण भाऊ, रक्ताचं नातं आहे. हा, कोणत्या ना कोणत्या गोष्टीत आपल्या सेम राहीनच, पसंत तर सेम राहीनच, एखाद्या वेळेस अलग अलग राहू शकते.
बरं दादा मी चालली आता.
चालली कुठं चालली तू? तर उद्या जाईन म्हणे ना, आजच कशी चालली? आई ते काय म्हणते चालली म्हणते.
हो ना जातो म्हणते ते, जवळचा फोन आला होता म्हणते, वाखा होऊन राहिला म्हणते खावाचा, दगदग होते म्हणते सकाळीच रांधणं जाणं कामाले, तर चालली म्हणते. हो त्याचा फोन आला होता, दगदग होते म्हणते सकाळीच, तर म्हणून मग चालली बा आता. अं, येतो ना शांताबाई बोलवून ना आता नातवाच्या बारशाला, तर येतो ना.
हो येईन ना आता बोलवून तर येईन.
ये जा वहिनी. हा हो चालेल, दे बसून मला.
चाल ना, मी बसून देतो बाई, चाल आपल्या गाडीवर चाल, पैदल पैदल कुठंपर्यंत जातो, चल गाडीवर मी देतो बसून गाडी.
राहू दे ना दादा, आई देते ना बसून, पैदल पैदल बी चाला लागते थोडंसं, आई बसून देते ना, मी चालली जाईन ना.
नाही नाही चाल आई, चाल तू बी चाल, तुले तुझे बी घुमणं होऊन जाते, मग येऊन जाऊ घरी, चाल.
हो चाल मग, चालतं काय तर चाल. आमाय बाई बायको होय का काय होय बापा, बसली बी काय? हा एवढे मोठे काम आहे, बारसं आहे आणि बसली. थकले मी सीताबाई, बसू द्या ना थोडस, थोडीशी बसतो. नाही नाही काही बसायचं नाही, आता खाजं भात का बनवलं आपण ना, आता फोन करून दे सारायले आणि सांगून दे. कधी सांगशील? टायमावर सांगशील काय? मग टायमावर धावत येतील का तुझ्या घरी? हा बसले का टीका लावून तुझ्या नावाचा, गंगा फोन करन आणि आम्ही जातो धावत तिच्या घरी बारशाले तिच्या नातींच्या. हा फोन फोन कोणा कोणाला करू? तर कोणा कोणाला करशील ते मी सांगू? आता रस्त्यावरच्या बसल्या दुकानदाराला करशील का फोन? परक्या लोकायले त्या नातलगालेच करशील ना फोन? हा तुझ्या भावाले कर, तुझ्या रश्मीले फोन कर. हो पुष्पा, आता तिले काय म्हणतो तू? थांबा ना सीताबाई.
हो आई, काय म्हणता, आवाज दिला तुम्ही? हो मी आवाज दिला. ते आईले फोन करून सांग ना उद्या बारशाले या म्हणून आमंत्रण देतो. आईले कर फोन. तू करणं शाईने हातानं येईन होय ना तू, तुझ्या येईन तू फोन करणं. हा तू फोन कर ना, तू आमंत्रण दे. मोठं कोण आहे घरचं? ते पुष्पा मोठी आहे काय आता? तू आहे ना मेन, तू आहे ना घरची मोठी, तू फोन कर. सारेले फोन तू कर. ते तिच्या मायले बी फोन नाही करणार, तिच्या मायले बी फोन तूच कर. नाही सीताबाई मी म्हणतो मी बाकीच्या आईले करतो, ते तिच्या आईले फोन करून सांगून देईन. तिच्या सांगण्यात ना तुया सांगण्यात लय मोठा फरक पडते. हा ते सांगन तर काय म्हणन, पाय माई पोरगीच सांगते. मा पोरीची सासू असल्यावर सासू आहे ना, सासू आहे ना तर सासू सांगन आमंत्रण सासू देईन सुनीच्या माहेरात. कोणत्याही गोष्टीचं आमंत्रण द्यायचं असलं तर. सासू नाही राहिली तर ठीक आहे. हा बरं बरं सीताबाई ठीक आहे, मीच करतो. सारेले फोन करून देतो मी. हो कर कर, सारेले फोन करून दे. आणि अजून काही आणायचं आहे का बाजारातून? काही बाकी आहे काय? त्या तिच्यासाठी कपडे बाकी असताना आता मी तर आणली होती, आता नवा ड्रेस आणायला लागल ना तिच्यासाठी बारशात घालाले. हो सीताबाई काय बोलता, बारशात घालायला ड्रेस अजून काही सजावटीचं सामान आणायला लागत नाही हो पुष्पा? तुमच्या मनानं आई कसं कसं बारसं करतात तुला नाही माहित कसं कसं करायला लागते बारसं तर? पहिलंच आहे काही, पहिलीच आहे का पोरगी? नाही मी म्हणतो का असं साधं सुद्धा करता का धुमधडाक्यान करता बा? ते तसंच आहे आपलं, साधं सुद्धा धुमधडाका एकच आहे आपलं. हो धुमधडाका म्हणजे पुऱ्या गावाला जेवण आपण देऊ नाही, आपण आपलं अल्प आहार. आता आम्ही ननद बाईनं आम्ही दोघीनं बनवला ना अल्प आहार, मस्त नाश्ता बनवला, फराळाचं बनवलं. आता बारसा झाला, नाव घेऊ ठेवून झाला का मग फराळ देऊन देऊ साऱ्या बायाले. ठीक आहे ना आई, मग तसंही चालते ना. मी तुला हे म्हणून राहिली सजावटीचं सामान म्हणलं, आणि तुझ्यासाठी बी साडी आणा लागन नवी नाही? हो पुष्पासाठी बी नवी साडी लागन. आहे माझ्याजवळ साड्या तर नवीन, ते दिवाळीची साडी तर आहे मागच्या दिवाळीची, तेच घालून घेईन ना, नवीन कायले पाहिजे? हा तुला नाही समजत पाहिजे, लेकराले नवीन कपडे घालन ना, तू का जुने कपडे राहशील का? नवीन कपडे पाहिजे. आणि झोका आहे वा झोका, झुला झुला आहे तिले, ते आता बेडवर झोपते बापा, कायच्यात झुलवशील तिले? हं? हा इथं मयालीले बांधू झुला, दोर दोर बांधू एक इकून एक इकून झाला झुला आपला. आणि इथं झोपत जाईन मग ते, नाही तर तिच्या खोलीमध्ये नाही हो पुष्पा, त्या खोलीमध्ये बांधता येते ना दोर झो झोका? हो बांधता येते ना. बरं ठीक आहे, नाही तर मी म्हणली का आणा बा दुकानातून, जास्त महाग नाही, पाचशे सहाशेचा आणा जरासा. हा बारशा पुरता चांगलं दिसन. नाही सीताबाई पाचशे सहाशेचा काय, हजार दोन हजाराचा भेटते, दोन हजार अडीच हजाराचा भेटते. हो पुष्पा एवढा महाग भेटते का झुला? हो आत्या दोन हजार अडीच हजार दोन हजारापर्यंत तर खरीच दोन हजाराचा भेटते. तर मग नातींसाठी तेवढाही खर्च नाही करू शकत काय हो तू? हो गंगा, काही पैसेच नाही काय? तसं नाही सीताबाई, आता कृष्णासाठी बी कुठं झुला घेतला नाही हो पुष्पा, घेतलाच तर नाही ना. आणि असे दोरं बांधले ते मयालीले झोप येतो. आणि आता हिच्यासाठी घेईन झुला, तर थोडेसे दिवस झोपन आणि मग झुला वायास तर जाईन ना, मग काय करायचं मग त्याचं? राहिला घरी पडला, नाही तर कोणालाही कामी येते, कोणालाही देऊन देवाचा. हं का पैसे खर्च नाही करायला पाहत तू?
काय झालं? पैसे खर्च कोण नाही करायला पाहत पैसे खर्च? हा काय होय?
काही नाही सीताबाई म्हणतात का बारसाले तो नाही भेटते का इकडचा झुला, तो झुला घेऊ म्हणते. तर मी म्हणतो दोन अडीच हजाराचा भेटते तो झुला, कायले तो झुला घेवा, इथून दोरं बांधून घेईन म्हणतो मग एक ह्या मया लिहिले एक ह्या मया लिहिले दोर बांधून घेईन होऊन जाते. काय व बाई ते जुन्या काळासारखं हा सदर नाही वाटत, आता मस्त झुले झाले राहते, चांगलं वाटते.
ठीक आहे ना, घेऊन घ्यायचा ना दोन अडीच हजारासाठी काय घेऊन घ्यायचा, काही घ्यावं लागते.
उद्या उद्या संध्याकाळी करू बारसं, तर उद्या घ्यावा लागन मग.
ठीक आहे, मापासून पैसे घेऊन जा, जा आण घेऊन घे जा बाजारात जाऊन. उद्या चालल्या जा दोघी नंदा भाऊ जा बाजारात घेऊन ये जा.
हा पाय मा भाऊ कसा हा पाय मा भाऊ कसा मोठ्या मनाचा आहे आणि एक तू आहे दोरं बांधू म्हणते द मया लिहिले. हॅलो मी बोलून राहिली येईन बाई, मी गंगाबाई. अरे नमस्कार नमस्कार गंगाबाई, नमस्कार. बोला बोला, कशी काय आहे नातीन पुष्पाची तब्येत, तुमची सगळ्याची तब्येत कशी काय आहे? फोन म्या केला आणि तब्येत विचारते ते, मी विचारायला पाहिजे होतं कशी काय आहे तब्येत पाणी, बरं आहे ठीक आहे, हा तेच विचारते. हॅलो हॅलो हॅलो, हा हॅलो हॅलो येईन बाई, मी म्हणून राहिली का आता आपण आपल्या नातींचं बारसं करत आहे, तर उद्या करतो, उद्या ठेवतो बारसं, तर तुम्ही येऊन जा हा बारशाले, आमंत्रण देऊन राहिली मी तुम्हाला, उद्या येऊन जा बारशाले. हा उद्या उद्या ठेवता का बारसं? बरं बरं ठीक आहे, काही हरकत नाही, येऊन जाऊ आम्ही. चला मग येईन बाई, अजून लय जणाले फोन करायचे आहे, ठेवतो हा, येऊन जा तुम्ही दोघं उद्या बारशाले. हो हो नक्की नक्की येऊ आम्ही. आता गड्या आता आता कसं करावं, आता उद्याचं बारसं ना आज सांगते फोन करून, आणि आठ दिवसा पहिले सांगितलं असतं तर काही बंदोबस्त लावून ठेवला असता पैसे असल्याचं, काही सोन्या चांदीचं घेतलं असतं. आता पैशाची तर सोय नाही, आता पुष्पाचे बाबा आले म्हणजे माहित पडेल आता काय म्हणतात काय नाही. माया लपून गेले साडी आणाले, मी इकडे विचारूनच राहिली कुठे चालले हो कुठे चालले हो, हा येतो येतो करून साडी आणायला गेले तिच्यासाठी, मा लपून मला सांगून नाही गेले. ते नाही म्हणत होती तरी सुद्धा तिला साडी आणली तिच्यासाठी, काय गरज होती, नाही म्हणत होती तर नाही आणते, देऊन देते शंभर रुपये हाती, ते तर दहाच मागे तर दहाच देऊन देते. हा तर येऊ दे ना आता घरी. आणि आता ते तिची माय तिला सोडून देतो म्हणे, गाडीत बसून देतो म्हणे, तर जाऊ देते. हे येईल ना कायले जावले पाहिजे. हा त्या नाही म्हणते तरी बी जातेत म्हणता म्हणता होते, तरी बी जाणून बुजून घुसड घुस मग घालते त्याच्यामध्ये इकडे ह्या माणूस आले दिलं का गाडीत बसून? नाही तुम्ही कायले, तुम्ही गेलते ना, भाऊ गेलता ना बापा गाडीत बसून देवाले, माय जात होती मायले बी बसून नेलं, तुम्ही तर आता इमानातच बसून दिलं असं बहिणीले, पाच मिनिटात तिच्या घरी.
जास्त नको बोलू, उलटी सीधी बोलू नको शोभा, नाही तर एक कानफटात मारन का नाही तर म्हणशील मारलं मारलं. मी बोलत नाही मारत नाही तर फायदा उचलू नको. काय फायदा उचलू नको, एखाद दिवशी लय तुला पस्तावा लागन. मी जोपर्यंत शांत हाव शांत हाव शांत हाव, मला शांत राहू दे शोभा.
शांत आहे तुम्ही? हा शांत राहून कान करून घेता ना. ते नाही म्हणे साडी, मला चांगलं नाही काही नाही, साडी आणायला गेले तिच्यासाठी, दोन हजाराची साडी घेऊन आले. हा काय गरज होती एवढी महागाची साडी आणायला, ते तर दहाच रुपये मागे, तर देऊन देते ना.
हलकट, हा तू हलकट आहे.
माई बहीण दहा रुपये मागे, ती तुला समजलं काऊन मागे तर? हा तिले वाटे का बा भाऊ मा भाऊ देते का नाही देत. आरतीत मी टाकलो नाही पैसे, मी म्हणलो साडी आणन, आता तू टाच मारली इथं. तिले वाटलं का भावानं माया मा दादानं आरतीत पैसे नाही टाकले तर मा दादापाशी पैसे नसन किंवा मा दादाला दिवशा नाही लागत असन, म्हणून ते उलटी बोलली माई बहीण. समजलं तुला? हा दहा रुपये दे म्हणून. लहानशी आहे का खेळती, तिले बिस्किट खावाले दहा रुपये देऊ?
हलकट तुम्ही, आम्ही नाही आहे. बायकोपासून लपून बहिणीसाठी साडी घेता. हं?
मी तुला लपून घेतो का? मी हाजरी उजरी घेतो, मी मा पैशाने घेतो. तू कमावतो काय? तू कमावतो काय? मा पैशाने घेतो मी मा बहिणीसाठी साडी, तुला लपून घेतो काय?
मग गेले तुम्ही तर मला सांगून काऊन नाही गेले? कशा चुपचाप चालले गेले? मी विचारूनच राहिली कुठे चालले हो कुठे चालले हो, सांगायला खाले नाही. चुपचाप चालले गेले आणि तिकूनच्या तिकून तिथं गेले साडी देवाले. इकडे घरी नाही आणली, मला दाखवली बी नाही. कशी आणली का आणली?
तुले तुले दाखवू तू काढी नजर. हा काय टोन, तू काढी नजर त्या साडीवर पडली असती. ती साडी मा बहिणीले सूट बी नसती झाली, बिमार पडली असती माझी बहीण ती साडी घालून, मग तुझी नजर लागली असती त्या साडीले तो, म्हणून मी तुले दाखवलो नाही. सांगत होतो तुले मग बाद मध्ये का आणली म्या साडी म्हणून.
हम्म सांगत होते मले मले मी आली तिथं म्हणून गाडीचा आवाज आला मले, मला वाटलं पण होय नाही होय तुमचीच गाडी होय. आली तिथं म्हणून मला माहित झालं, नाही तर मला तर माहित बी नाही झालं असतं. मी आपले माझ याच्यात राहिली असती का हा बापा बहिणीला दहा रुपये बी नाही दिले रक्षाबंधनले. हा माझ संभ्रमात राहिली असती मी. तिथं आली म्हणून मला मा- माहित झालं सोडी तुम्ही साडी आणली लपून का नाही म्हणून.
आणली साडी आणली लपून. आता जाता जाता केळं घेऊन दिले शांताबाईसाठी बी पैसे दिले म्या. मग काय म्हणणं आहे तुझं बोल, काय करतो कर, काय करतो तर कर. हाव मी बसला.
काय करू मी? मी काय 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 आता मी चालली जाईन ना मग माहेरी, लढत बसान मग, बोंबलत बसान मग, गेली गेली म्हणून मग दहा वेळा अं, घेवायला यान मग.
जा ना आताच जाय, आताच जाय, आताच जाय माहेरी. चाल तुले बसून देऊ काही विमानात? चाल तुले विमानात, मा बहिणीला बसून दिलो मी विमानात, चाल तुले बसून देतो विमानात. आणि चाल, आणि कोण लढते आणि कोण पस्तावते तर मग पाहिजो. हा माय माय आहे, माई आई आहे मला स्वयंपाक करून घालाले. हा मला नाही गरज तुझीवाली, चल जाय.
ठीक आहे म्हणता ना तुम्ही चालली जाय म्हणता ना, ठीक आहे चालली जा तुम्ही. आणि तुमच्या पोरीले तुम्ही सांभाळा. हो, करा तिचा सकाळी उठून तिच्यासाठी टिफिन, तिचा शाळेचा अभ्यास, कपडे धुणं, हे ते तिचं तुम्ही करा, तुम्ही करा, तुमचं तुम्ही करा. चालली मी. तुमची माय तुम्हाला किती दिवस देते तर माहीतच पडते. काऊन रे काय झालं? लय त्या तिकडेपर्यंत आवाज येऊन राहिला. काऊन हो शोभा? आता हे पहा तुमच्या पोराले आता बायको नकोशी झाली. आता बायको नाही पाहिजे तुमच्या पोराले, तुमच्या पोराले आई ना बहिणी पाहिजे. आता आता तुमच्या पोराले तुमच्याच पाशी ठेवा. चालली मी मा माय बापापाशी. ओय शोभा काय ले येलून राहिली हो?
आई राहू दे ना, जाऊ दे ना तिले. तिचे पाय तिच्याच गड्यात टाकून राहिली ते, ते स्वतः स्वतःच्या पायावर कुलाडी मारून राहिली. मारू दे ना तिले, जाऊ दे ना. तू कायले तू कायले अडवतो तिले, जाऊ दे तिले, जातो म्हणते तर जाऊ दे.
अरे शांतुल्या, रागा रागानं घर वाया जाते बेटा. आता कशी असो काही असो, तू बायको लग्न करून आणलं तिले. हा समजावून सांग तिले, समजावून सांग तिले, बोलते तर बोलू दे, पण अडव तिले नको जाऊ देऊ. हा खेळ राहते का लग्न म्हणजे खेळ राहते का?
आई मग मी आतापर्यंत समजावून नाही, समजूनच राहिलो ना मी, शांतच आहो ना मी, तरी ते हमेशा हमेशा तर तिथं तसंच तसं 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 बोलणं तसंच तसं बोलणं राहते. हमेशा हमेशा आईले देतं बहिणीले देतं, बहिणीले देतं आईले देतं. आई आता रक्षाबंधनला येते, बहिणी तर घेतली एक साडी दिली हजार रुपये ताटात, तर काही फरक पडते काय?
नाही फरक नाही पडत, पण आता काय करतं ते आहे तशी तर. हा तिले विश्वासात घे तिले, तिले थोडस हेरून घ्यावं लागते तिले.
आई आता तेरा चौदा वर्ष झाले लग्नाले, की कधी हेरानी आहे? म्हातारी होईन तवा.
आता तेरा चौदा वर्ष झाले लग्नाला, आता काय नाही लग्नाचा तमाशा दाखवता, आता काय जाऊ देते तिले माहेरी. हा त्या पोरीवर काय असर पडन, ते पोरगी बारा तेरा बारा वर्षाची झाली ते. हम्म तिले काय वाटन का माय माय रागानं आली, नको नको तिला जाऊ नको देऊ, थांब. अय शोभा चल, येलू नको जास्तीची, थोडशानं काय घर सोडून जावं लागते काय? आता दिलं तर दिलं, केलं तर केलं. तुला तुला नाही करत का तो? तुला नाही घेत का साडी? तुला खा प्यायला कम करते का तो? हं? आई पण येई ना मला सांगून कराव ना, मला सांगितलं नाही काही नाही ना, साडी घेऊन आले कांताबाईसाठी, मला सांगितलं नाही, मी काय मना करतो का सांगितलं तर?
पहिली डबल ठोळकी.
हम्म जाऊ दे ना, त्याला लक्षात नसून राहिलं, आठवणच नसून त्याच्या. जाऊ दे, शांत कर गुस्सा, जाऊ नको कुठं, घर सोडून कुठं नाही जावा बापा. हा माय बापाचं घर परखं राहते, आपल्या नवऱ्याचं घर ते नवऱ्याचं घर आपण हक्कानं राहू शकतो. तिथं मायबापाच्या घरी जाऊन पस्तावशील तू, शेवटी म्हणशील थेट तिथंच बरी होती मी.